विधिमंडळातील अंदाज समितीच्या कार्यक्रमावरून चांगलाच वाद निर्माण झालाय. या परिषदेसाठी देशभरातून आलेल्या आमदार आणि खासदारांना चांदीच्या थाळीतून पंचपक्वानाचा बेत करण्यात आला होता. अंदाज समितीच्या एका सदस्याच्या जेवणासाठी 5,000 रुपयांचा खर्च करण्यात आल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. पाहुयात यावरचा Special Report.
सगळ्या सदस्यांना देशभरातून आलेल्या नशीब सोन्याचा चमचा नाही दिला.
मला तिथे जेवायला बोलवलं नव्हतं आणि त्यामुळे मला याची माहितीही नाही, मी त्याचा लाभार्थीही नाही.
हे लुटारूंचं सरकार आहे. लुटारूंची टोळी राज्याला लुटण्यासाठी बसलेली आहे आणि त्यातूनच हा बडेजावपणा हा दिसतो आहे.
सगळे जर शंड लोक तिथे बसले असतील तर मराठी माणसांनी करायचं काय?
महाराष्ट्राचं हे सर्वोच्च सभागृह आहे आणि या सभागृहाच्या लोकांमध्ये बसलेल्यांना शंड म्हणणं मला तरी वाटतं की हे संस्कृतीला शोभून नाही आहे.
विधिमंडळातील अंदाज समितीचा कार्यक्रम वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. अंदाज समितीच्या स्थापनेच्या पार्श्वभूमीवर विधिमंडळात देशभरातील अंदाज समिती सदस्यांची परिषद भरवण्यात आली होती. दरम्यान या परिषदेत सदस्यांसाठी शाही भोजनाचा बेत करण्यात आला होता. प्रत्येक सदस्याच्या जेवणासाठी 5,000चा खर्च करण्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. तसंच चांदीच्या ताटातून सदस्यांना जेवण दिल्याचाही आरोप विरोधकांनी केलाय. या कार्यक्रमात वापरण्यात आलेल्या एका चांदीच्या ताटाची किंमत ही 550 रुपये एवढी असल्याचाही आरोप करण्यात आलाय.
खरं म्हणजे त्या अंदाज समितीच्या बैठकीला हे संशयास्पद अंदाज समितीच्या अध्यक्षांना बसायला नाही दिलं पाहिजे. त्यांच्यावर कारवाई सुरू आहे, पण तुम्ही त्यांना त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या सदस्यांना देशभरातून आलेल्या नशीब सोन्याचा चमचा नाही दिला. चांदीच्या ताटामध्ये, सोन्याच्या ताटात चांदीच्या पाटावर मोत्याचा घास तुला भरविते, म्हणजे मिस्टर भ्रष्टाचार मुक्त लढ्याचे नेते फडणवीस हे त्या सगळ्या सदस्यांना मोत्याचा घास भरवतात, हे चित्र आम्ही फक्त काल पाहिलं.
जे चांदीचे
अंदाज समितीचा कार्यक्रम पार पडला, त्यामध्ये चांदीच्या ताटामध्ये जेवण वाढलं गेलं, मोठा आरोप होतोय आणि विरोधकांनी टार्गेट केलं आहे.
5,000पर्यंत एक ताट अशी सुद्धा.
मला तिथे जेवायला बोलवलं नव्हतं आणि त्यामुळे मला याची माहितीही नाही, मी त्याचा लाभार्थीही नाही.
अर्थसंकल्पातील तरतुदींचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काटकसरीच्या शिफारसी करण्याची जबाबदारी अंदाज समितीवर असते. त्याच अंदाज समितीच्या परिषदेत शाही बडदास्तीमुळे विधिमंडळाच्या कार्यक्रमावर विरोधकांकडून आक्षेप नोंदवण्यात येतोय. Chicken keema, patties, surmai fry, mutton biryani, Malvani chicken, घावणे, पुरी, व्हेज बिर्याणी, पुरणपोळी, बादशाह फालुदा, दहीवडा, कोथिंबीरवडी, काळा वाटाणा उसळ. विधिमंडळ आवारात भोजनासाठी 2 वातानुकूलित शामियाने तयार करण्यात आले होते.
सभागृहातून शामियान्यात येण्यासाठी लाल गालिचा अंतरण्यात आला होता. जेवणासाठी ताट, वाट्या, चमचे, ग्लास हे सर्व चांदीचे असल्याचा आरोप आहे. अंदाज समितीच्या सदस्यांच्या जेवणासाठी 5050 रुपयांचा खर्च करण्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी देखील या शाही मेजवानीनंतर सरकारवर निशाणा साधलाय. राज्यात लुटारूंचं सरकार असल्याचं टीकास्त्र वडेट्टीवारांनी डागलंय.
शेतकऱ्याप्रती, गरिबांच्या प्रती जोराचा कणव दाखवली असती तर जनता तुमच्या पाठीवर आशीर्वादाची थाप दिली असती, डोक्यावर आशीर्वाद दिला असता. पण ते काही यांच्याकडून होत नाही. हे लुटारूंचं सरकार आहे. लुटारूंची टोळी राज्याला लुटण्यासाठी बसलेली आहे आणि त्यातूनच हा बडेजावपणा हा दिसतो आहे. म्हणजे कंगाल सरकारनी श्रीमंतीचा आव आणणं.
अंदाज समितीचा कार्यक्रम पहिल्याच दिवशी वादात सापडला होता. अंदाज समितीच्या कार्यक्रमात लावलेल्या इंग्रजी आणि हिंदी फलकावरून संदीप देशपांडे आक्रमक झाले होते. संदीप देशपांडेंनी टीका करताना विधिमंडळातील आमदारांसंदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. दरम्यान या वादानंतर संदीप देशपांडेंवर हक्कभंग दाखल करण्याचा इशारा गुलाबराव पाटलांनी दिला होता.
सगळे नेते, मंत्री महोदय त्या ठिकाणी, पण त्याच्यावर असलेला जो बॅकड्रॉप आहे त्याच्यावर फक्त इंग्रजी आणि हिंदी या भाषेतच आशय आहे, मराठी भाषेतला आशय पाहायला मिळाला. मला तर वाटतं हेच तर दुर्दैव आहे. आणि सगळे जर शंड लोक तिथे बसले असतील तर मराठी माणसांनी करायचं काय?
संदीप देशपांडे सुद्धा या सभागृहाच्या एका काळामध्ये सभासद राहिलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं हे सर्वोच्च सभागृह आहे आणि या सभागृहाच्या लोकांमध्ये बसलेल्यांना शंड म्हणणं मला तरी वाटतं की हे संस्कृतीला शोभून नाही आहे. त्यांना त्यांच्यापेक्षा आपल्याला जास्त वाईट बोलता येतं, पण शेवटी प्लॅटफॉर्मवर आपली बाजू मांडणं आणि कोणाला शंड म्हणणं याच्याने जर त्यांना फुशारकी वाटत असेल तर मग बाकीच्या गोष्टी खालच्या लेवलवर जाऊन आम्हालाही बोलता येऊ शकतात. सभागृहाचा अपमान आहे. येणाऱ्या काळामध्ये बरेच आमदार याच्यावर हक्कभंग मांडल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास.
अंदाज समितीच्या कार्यक्रमावरून विरोधकांनी सरकारला धारेवर धरलंय. सरकारनं कार्यक्रमात पैशांची उधळपट्टी केल्याचा आरोप देखील विरोधकांकडून करण्यात आलाय. तसंच विधिमंडळाच्या कारभारावर देखील या कार्यक्रमानंतर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.